पोस्ट रे तो व्हिडीओ, सोशल मीडियाचे पावरफुल हत्यार. महाराष्ट्राच्या राजकारणात लाव रे तो व्हिडिओ हा वाक्प्रचार राज ठाकरे यांनीच गाजवला होता. पण आता या डायलॉगला नवरूप देण्याची वेळ आली आणि त्याचं श्रेय जातं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे आमदार रोहित पवार यांना. सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सत्ताधारी गटाला जेरीस आणलाय. राज ठाकरे यांच्या लावरेच्या स्टाईलला टक्कर देत रोहित पवारांनी पोस्ट रे तो व्हिडिओ असा नवा मंत्र जणू अवलंबला आहे. चला, या विडंबनात्मक नाटकाचा आढावा घेऊया, जिथे मोबाईल स्क्रीनवर रमी खेळणाऱ्या मंत्र्यांपासून ते पोलिसांशी वाद घालण्यापर्यंत सगळं काही आहे. रोहित पवारांनी जेव्हा कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा विधान परिषदेत ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला, तेव्हा सत्ताधारी गटाच्या भुवया उंचावला. जंगली रमी पे आओ न महाराज, असं म्हणत रोहित पवारांनी टोला लगावला आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारवर खोचक टीका केली. कोकाटेंनी स्वतःचं बचावपत्र सादर केलं, मी फक्त बेचाळीस सेकंद नोटिफिकेशन पाहिलं. पण रोहित पवारांनी थेट विधानमंडळाच्या अहवालाचा दाखला देत सांगितलं, बेचाळीस सेकंद नव्हे, अठरा ते बावीस मिनिटं रमी खेळत होते. आता हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सत्ताधारी गटाला विचार करायला भाग पाडलं. आम्ही सभागृहात काय करतो याचा हिशेब आता सोशल मीडियावर द्यावा लागणार का? या व्हिडिओनंतर सुप्रिया सुळे यांनी कठीण आहे अशी प्रतिक्रिया दिली, तर जितेंद्र आव्हाड यांनी शेतकऱ्यांनो हमीभाव विसरा असा टोमणा मारला. पण रोहित थांबले नाहीत. त्यांनी आणखी एका मंत्र्याचा व्हिडिओ टाकला आणि थेट देवेंद्र फडणवीसांना टॅग करत म्हणाले, कृपया यांना आवरा. आता सत्ताधारी गटात खळबळ माजली. मंत्र्यांना आता सभागृहात मोबाईल वापरायची भीती वाटू लागली आहे की काय, कोण जाणे. पोलिसांची वाद आणि आवाज नीचेचा डायलॉग. रोहित पवारांचा आणखी एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला, जिथे ते विधानसभेच्या परिसरात पोलिसांची वाद घालताना दिसले. आवाज नीचे, होशियार न बनो असा दम देताना त्यांनी पोलिसांना सुनावलं. हा व्हिडिओ पाहून सत्ताधारी गटाने डोक्याला हात लावला. एकीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणारे रोहित, दुसरीकडे पोलिसांची वाद घालणारे रोहित आणि तिसरीकडे सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून सरकारला कोंडीत पकडणारे रोहित. हा मल्टीटास्किंगचा मास्टर क्लास आहे की काय? अजित पवारांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना रोहित यांना लहान आणि नवखे असल्याचा टोला लगावला. पण रोहित पवारांनी त्याला जुमानलं नाही. उलट त्यांनी लाडकी बहीण योजनेतील भ्रष्टाचाराचा आरोप करत सरकारवर पुन्हा हल्ला चढवला. जाहिरातीसाठी कोट्यवधी खर्च, पण योजनेत अपहार, असं म्हणत त्यांनी आणखी एका पोस्टने सत्ताधाऱ्यांची झोप उडवली.
बारामतीत पैशांची बारिश आणि अजित पवारांवर टीका. रोहित पवारांनी बारामती लोकसभा निवडणुकीत मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप करत एक व्हिडिओ शेअर केला. क्राईम पेट्रोलचे एपिसोड्सपेक्षा जास्त भ्रष्टाचार बारामतीत दिसतो, असं म्हणत त्यांनी अजित पवार गटावर थेट हल्ला चढवला. यावर अजित पवारांनी रोहित यांना भावनिक ड्रामा करत असल्याचा टोमणा मारला आणि तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे उन्हाळे पाहिले आहेत असं सुनावलं. पण रोहित यांनी हार मानली नाही. त्यांनी अजित पवारांचा एक मजेदार व्हिडिओ शेअर करत त्यांचीच नक्कल केली आणि सत्ताधारी गटाला पुन्हा एकदा जेरीस आणलं. रोहित पवारांचा हा सोशल मीडिया गेम म्हणजे जणू राजकारणातली टिकटॉक क्रांती आहे. एकीकडे शेतकऱ्यांचे प्रश्न, दुसरीकडे भ्रष्टाचाराचे आरोप आणि तिसरीकडे व्हायरल व्हिडिओज. सत्ताधारी गटाला आता प्रश्न पडलाय की आम्ही सभागृहात काय करतो याचा लाईव्ह स्ट्रीमिंग करायला लागणार का? रोहित पवारांनी सोशल मीडियाला आपला हत्यार बनवला आहे आणि प्रत्येक पोस्टने सत्ताधाऱ्यांना टेन्शन दिलं आहे. राज ठाकरे यांच्या लाव रे तो व्हिडीओ नंतर आता रोहित पवारांचा पोस्ट रे तो व्हिडीओ हा नवा ट्रेंड आहे. पण खरी मजा तेव्हा येईल जेव्हा सत्ताधारी गटही असाच एखादा व्हिडिओ टाकून म्हणेल, आता आमची बारी.
रोहित पवारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सत्ताधारी गटाला जेरीस आणण्याचा जो खेळ सुरू केलाय तो पाहायला मजा येते. पण यातून एक गोष्ट स्पष्ट आहे, आजच्या राजकारणात फोटो आणि व्हिडिओ हे केवळ आठवणी जपण्यासाठी नाहीत, तर ते राजकीय हत्यारं बनली आहेत. आता सत्ताधारी गट काय प्रत्युत्तर देणार आणि रोहित पवारांचा पुढचा व्हिडिओ काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तोपर्यंत पोस्ट रे तो व्हिडीओ असं म्हणत राजकारणातली ही डिजिटल लढाई पाहत राहूया.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.